आमची खरेदी समजा एक दहा रुपयाच्या आसपास झाली तर तो कांदा आम्हाला तिथं दहा रुपये झाले म्हणले की त्यांना कमिशन,
हम्म. हम्म.
मार्केटचे शेअर्स तो एक टक्का जातो, कमिशन हे सहा टक्के जातं.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याच्या मालाचा भाव हा दहा रुपये प्लस तिथून पुढं ज- हे चार गोष्टीचं आम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे.
बरोबर.
गाडीत मटेरियल टाकून आपण गावोगाव फिरून व्यवसाय करायचा आपल्याला.
हम्म. नोकरी करत होता तेव्हा किती पगार होता तुम्हाला?
मी नोकरी सोडताना साधारणतः सोळा ते सतरा हजार माझा पेमेंट होता.
आणि तिथं तुमचा सेल पण जास्त होत होता.
सेल पण जास्त आहे. एका वेळेस पन्नास किलोचा सेल.
पन्नास किलो. तुम्हाला काय प्रमुख कारण वाटतात अं, ह्या व्यवसायात लॉस मध्ये जाण्याची, ज्याच्यामुळे ह्या व्यवसायात लॉस होतो लोकांना?
माझ्याकडे काहीच नाहीये पण हा व्यवसाय करायचा आहे तरी सुद्धा तो व्यक्ती हा व्यवसाय करू शकतो, पण लायसन गरजेचं आहे.
हम्म, हम्म. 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 रितसर करायचं म्हणलं तर लायसन पाहिजे.
रितसर करायचं म्हटलं तरी लायसन गरजेचं आहे. हा व्यवसाय दिसतोय सोपा, पण ह्याला मार्केटिंगचं ज्ञान असणं महत्वाचं आहे.
हम्म. गर- गरजेचं.
जास्तच प्रॉफिट काढायचं म्हटलं तर टक्के आपल्याला प्रॉफिट यातनं मिळू शकतं.
जेव्हा कांद्याचा दर शंभर रुपयानं होता तेव्हा तुमचा टर्नओव्हर किती झालेला?
हम्म. <laughs> त्यावेळेस टर्नओव्हर भरपूर होता.
<laughs>
पंधरा पाचा पंच्याहत्तर, साडेसातशेला एक पोतं पडलं तर वीस टन म्हणजे चारशे पिशवी आली. पिशवी सातशेचे आठशेची खरेदी, त्याची पिशवी गेली दोन हजार.
खरेदी सातशेला गेले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं business wala sairaj मध्ये. आज आपण एक नवीन व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आज आपल्यासोबत अविनाश सर इथं अवेलेबल आहेत आणि अविनाश सरांचा कांद्याचा होलसेलचा व्यवसाय आहे आणि होलसेलचा एकंदरीत व्यवसाय चालतो कसा किंवा त्यातले ज्या काय आतल्या गोष्टी आहेत, आर्थिक गणित आहेत, प्रॉफिट लॉसच्या ज्या काही गोष्टी आहेत, मार्केटचा ज्या काय अ, आतल्या गोष्टी आहेत, तेवढं सगळं आज आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं. अविनाश सर आपल्यासोबत आहेत. अ, सगळ्यात अ, पहिला माझा क्वेश्चन असा आहे अ, की कांद्याचा नेमका व्यवसाय चालतो कसा? म्हणजे अ, कांदा अ, शेतकरी पिकवतात शेतामध्ये, तिथपासून कंझ्युमर पर्यंतचा जो प्रवास आहे कांद्याचा तो कसा चालतो?
आता कांदा म्हणजे कांदा आला पाच महिन्याचं पीक.
हम्म.
शेतकरी लावणीपासून ते काढणीपर्यंत हे पाच महिन्याचा कालावधी जातो.
हम्म.
तिथून मार्केटला येतो कांदा, व्यापार व्यापार लाईन तिथून चालू होते.
हम्म. हम्म.
मग व्यापार लाईन मध्ये कांदा मार्केटला आल्यानंतर तिथं आमच्यासारखे लहान मोठे व्यापारी बरेच येतात.
हम्म. असतात, बरोबर.
तर शेतकऱ्याचा माल तिथं पोचला जातो.
हम्म.
तिथून मेन जो दलाल
हम्म.
म्हणजे एक शेतकरी आणि व्यापारी, छोटे व्यापारी ह्यांच्यामधला दुवाच,
हम्म. बरोबर.
हा मग त्या त्याच्यापर्यंत हा माल पोचला जातो.
हम्म.
तिथून आमची खरेदी त्यांच्याकडून होते मार्केटमध्ये.
बरोबर, मार्केटमध्ये. हम्म.
मग आमची खरेदी समजा एक दहा रुपयाच्या आसपास झाली तर तो कांदा आम्हाला तिथं दहा रुपये झाले म्हणले की त्यांना कमिशन,
हम्म. हम्म.
मार्केटचे शेअर्स तो एक टक्का जातो, कमिशन हे सहा टक्के जातं आणि भाडं आणि हमाली, एवढ्या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं पेड कराव्या लागतात.
हम्म. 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 बरोबर, एवढ्या सगळ्या गोष्टी. हम्म. ते तुमचे तिथले चार्जेस.
म्हणजे हा शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या मालाचा भाव हा दहा रुपये प्लस तिथून पुढं हे चार गोष्टीचं आम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात, टक्केवारी द्यावे लागतात.
बरोबर. टक्केवारी त्या वेगळ्या. हम्म.
मग ते एक अडीच ते तीन रुपये आमचे एक्स्ट्रा जातात किलो मागं.
बरोबर, किलो मागं. हम्म.
मग तो आम्ही होलसेलिंग मध्ये दहाचा कांदा खरेदी केला तर आम्हाला तो तेरा रुपये पडला.
हम्म.
आम्ही तो पुढे विक्री करताना पंधरा रुपये विक्री करतो आणि रिटेलमध्ये विक्री करताना वीस रुपये विक्री करतो.
हम्म. बरोबर. बरोबर, अशा पद्धतीने एकंदरीत चालतोय हे गणित.
चालतं. हा वीस रुपये.
आता ह्याच्यामध्ये तुमचं विकताय, तुम्ही जे म्हणताय होलसेल विकताय किंवा रिटेल विकताय, तर ते विकताना त्यात पण तुम्हाला काही चार्जेस पडत असतील?
हम्म. हा, विक्री करताना चार्जेस आहेत ना. आपण बाजार विक्री केली तर बाजार तिथं जाण्यापर्यंतचा खर्च, आणि ज्यावेळेस आपण तिथे विक्री करतो त्यावेळेस हातकाट्याने विक्री केली जाते.
हम्म. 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 हम्म.
आपल्याकडे येताना पन्नास किलोचं पॅकेट येतं, हातकाट्याने विक्री करताना ती किलोवर करावी लागते.
हम्म. बरोबर.
मग ते किलोवर करताना आपली त्यात घट होते
हम्म.
आणि आपल्या पैसे तो कांदा राहिल्यानंतर ते वजन घट ती सुद्धा त्याला धरावी लागते.
हम्म. बरोबर, सगळेच गणित असं येत आहे.
हा, सगळं एकंदरीत ते धरावं लागतं.
बरोबर. आता तुम्ही अं, ह्या व्यवसायात कधी आला, तुमची सुरुवात कधी झाली आणि कसा होता प्रवास सुरुवातीचा?
सुरुवातीला मी होतो नोकरीला,
हम्म.
तर लॉकडाऊन मध्ये प्रत्येकाचं नोकरीचं गणित बिघडलं.
हम्म. हम्म.
मग नोकरी सोडून मी ह्या व्यवसायात उतरलो. घरी गाडी अवेलेबल होती, गाडीत मटेरियल टाकून आपण गावोगाव फिरून व्यवसाय करायचो लॉकडाऊन मध्ये.
हम्म. हम्म. लॉकडाऊन मध्ये.
तर त्यात आपला जम बसत गेला.
हम्म.
मग मार्केट आपलं चांगलं, मार्केटचं ज्ञान त्याच्यामध्ये आलं.
हम्म.
नोकरीपेक्षा चार दोन पैसे जास्तच व्यवसायातनं मिळत गेले आपल्याला.
हम्म. बरोबर. नोकरी करत होता तेव्हा किती पगार होता तुम्हाला?
मी नोकरी सोडताना साधारणतः सोळा ते सतरा हजार माझा पेमेंट होता एक पाच वर्षापूर्वी.
बर. बरोबर. म्हणजे आता उलट त्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय तुम्ही करू.
स्वतःचा व्यवसाय करतोय आणि ह्यातून प्रगती पण आहे आपली.
बरोबर. मग सुरुवातीला तुम्ही लॉकडाऊन मध्ये स- अं, ते केलं म्हणजे गा- दारू दारू जाऊन विक- विकलं तुम्ही, तर होलसेल मध्ये विकलं विकत होता, रिटेल मध्ये विकत होता?
हम्म. होलसेल रिटेल दोन्ही करत होतो आपण.
दोन्ही करत होता.
हा, किंवा रानातली कामं काय जणांची असायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग लोक घरी असणं म्हणजे त्यावेळेस प्रत्येकजण मुंबई सोडून घरी, मग करायचं काय तर रानात जाणे हा पर्याय माणसांकडे त्यावेळेस होता, का तर बाहेर कुठं काय पडू शकत नव्हतो.
हम्म. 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 हम्म.
मग त्यावेळेस प्रत्येक वेळेसच आमची गाडी जर तिथे गेली तर आमच्याकडून तिथे अवेलेबलच होईल कांदा, हे प्रत्येकाला हे होय म्हणजे मिळू शकत नव्हता कांदा.
हम्म. अशातला भाग भाग नाही. बरोबर.
माणूस काय करायचं, एकदम दहा किलो पंधरा किलो ह्या हिशोबाने घेऊन ठेवायचं.
हम्म. हम्म.
ही झाली रिटेल विक्री. काय जणांना कसं वाटायचं, सारखं सारखं कुठे खेळत बसायचं, चार दोन पैसे आपले पण वाचतात.
हम्म.
होलसेलिंग करताना कसं एक तीन ते चार रुपये आणखीन कमी दरात अखंड पोतं द्यायचं म्हटलं आपल्याला पन्नास किलोचं, तर आणखीन एक चार ते पाच रुपये कमी दरात आपण ते देऊ शकत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
का तर आपल्याला त्यात काही घट नाही.
बरोबर. बरोबर.
एकतर आपल्याला पन्नास किलोचं वजन करून आलेलं असतंय, ते पन्नास किलो आहे असं उचलायचं पोतं आणि ग्राहकाला द्यायचं.
हम्म, हम्म. त्यांना द्यायचं. बरोबर. आणि तिथं तुमचा सेल पण जास्त होत होता.
सेल पण जास्त आहे, एका वेळेस पन्नास किलोचा सेल,
पन्नास किलो जातोय, बरोबर. मग ते पण तुम्हाला परवडत होतं.
हा ते परवडत होतं. आणि आपली भांडवल फिरवा फिरवी त्यातनं जास्त होत होती.
हम्म. बरोबर.
म्हणजे आपण घात लावलेलं भांडवल हे ते एका मिनिटात त्या कालावधीत लगेच आपल्याला वसूल होत होतं.
हम्म. हम्म. बरोबर. आता तुम्हाला जवळपास लॉकडाऊन पासून एक्सपिरियन्स आहे ह्या व्यवसायात, तुम्ही तरुण आहे, बरोबर. तुम्हाला काय प्रमुख कारण वाटतात अं, ह्या व्यवसायात लॉस मध्ये जाण्याची, की ज्याच्यामुळे ह्या व्यवसायात लॉस होतो लोकांना?
लॉस म्हणजे नवीन नवीन ज्यावेळेस कांदा येतो मार्केटला त्यावेळेस एकदम वाला कांदा असतो.
हम्म. हम्म.
आता एकदम आपण जर दहा पंधरा पिशवी जर त्यावेळेस खरेदी केली किंवा बाहेर कुठून बाहेरच्या मार्केटवरून आपल्याला खरेदी करून आणायचे, त्यावेळेस ते एकदम गाडीचा लोड एक साठ पिशवी सत्तर पिशवी ह्या हिशोबानं आणावी लागते.
हम्म. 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 बरोबर.
तर एकदम जर ती पिशवी आणली आपण आणि काय प्रॉब्लेम असला कांद्याला, ओल ओलसर कांदा असला तर कांदा अशी गोष्ट आहे की धग जेवढी धग असेल तेवढा धसा असतो आणि खराब होऊन जातो, नासला जातो कांदा.
हम्म. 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 बरोबर.
मग त्यावेळेस तिथे एक फटका खाऊ शकतो आपण, तिथे एक लॉस होऊ शकतो.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे मार्केट आपलं सतत चढ उतार असतो, मार्केटला फ्लक्च्युएट होत असतंय.
फ्लक्च्युएट होत आहे कंटिन्यू. हम्म.
मग ज्यावेळेस आपण खरेदी केला, समजा एक उदाहरणार्थ वीस रुपयाने खरेदी केला आणि अचानक मार्केट कमी आलं,
हम्म. हम्म.
आवक वाढली बाजारात कांद्याची किंवा कोणत्याही वस्तूची असू दे, आवक वाढली की ती मार्केट कमी येते.
हम्म. हम्म.
समजा अचानक मार्केट वीस वरून पंधरा वर आलं तर आपला तिथं पाच रुपये जाग्यावर लॉस आहे.
लॉसच. लॉस. बरोबर.
आणि मार्केट कमी जास्त हे प्रत्येकाला कळतच असते अगदी.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस ती ताकद पण पाहिजे की बेअर करायची.
बेअर करायची तेवढं. सुरुवातीला तुम्ही ह्या व्यवसायात आला तेव्हा तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट केलेली या व्यवसायात?
अगदीच आता हा व्यवसाय करायचा म्हणला तर थोडक्यात जास्त इन्व्हेस्टमेंट नाही याला.
हम्म. हम्म.
अगदी आपण आता मागच्या एक सहा महिन्यापूर्वी कांद्याची कांद्याचा दर उच्चांक होता, अगदी साठ सत्तर रुपये खरेदी सुद्धा ह्या लेवलनं सुद्धा आम्ही खरेदी केलेली.
हम्म. हम्म.
मग त्या त्या दराच्या हिशोबाने जरी आपण केले तरी दिवसाला बाबा आपल्याला दोन पिशवी खपवायचे आणि त्यातून एक पाच रुपये नफा, किलो मागं पाच रुपये नफा, त्या हिशोबाने जर आपण व्यवसाय चालू केला तरी पन्नास किलो मागं अडीचशे रुपये नफा आपल्याला मिळू शकतो.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे एक दिवसात दोन पिशवी आपण संपवायची झाली तरी एक पाचशे रुपये रिटेलमध्ये पाचशे रुपये नफा ह्या हिशोबानं दोन पिशवीचा अगदी खरेदी करायचं झालं तर तिथं भांडवल गुंतवायचं.
हम्म. रिटेलमध्ये. हम्म. हम्म.
तर मागच्या सहा महिन्याच्या हिशोबानं साठ रुपये प्रमाणे साहेबांचे तीस तीन हजार रुपयाला एक पिशवी, अशा हिशोबात सहा हजार रुपये दोन पिशव्या, त्या हिशोबानं तो एक जास्त म्हणून.
हम्म. बरोबर.
आणि ज्यावेळेस मार्केट लो असतं त्यावेळेस किती अगदी तुम्ही आत्ताच्या मार्केटच्या हिशोबाने एक दहा ते अठरा त्या हिशोबाने मार्केट चाललेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ह्या आत्ता सध्याला मग अगदीच भांडवल्यात गुंतवायचं म्हटलं तरी एक पाच ते दहा हजार त्या हिशोबात अगदी थोडक्या भांडवलात म्हटलं तरी हा व्यवसाय चालू करू शकतो.
बरोबर, आत्ता सध्याला. हम्म. हे महिना टू महिना तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता.
हा, जरी तुम्हाला दोन पिशव्या आणायचे झाले आत्ता तरी अठरा पंचे नव्वद एक हजार रुपयाच्या आसपास एक पिशवी येते आत्ताच्या ह्या कंडिशनला.
हम्म. हम्म, हम्म.
मग तुम्ही दोन हजारात म्हणला तरी सुद्धा हा व्यवसाय चालू करू शकता.
सु- सुरू होऊ शकतो. तर तुम्हाला फिरायला वाहन पाहिजे.
फिराय वाहन पाहिजे किंवा जरी वाहन नसेल तर तुम्ही बाजार तर एखादा असतो, मग तुम्ही हा बाजारात विकू शकता तिथे जाऊन.
हम्म. हम्म, हम्म. बाजारात विकू शकतो. बरोबर.
अगदी तुमच्याकडे टू व्हीलर सुद्धा आहे, असं काही नाही किंवा कुठलीच वस्तू नाही.
हम्म. हम्म.
एक दोन पिशवीचं भाडं बाबा तुम्हाला द्यायचे, एक पन्नास रुपये हिशोबानं भाडं दिलं, तिथपर्यंत एखादा दुसरा भाजीवाला जाणार असतोच, त्याला शंभर रुपये दिले की तो नेऊन तिथं प- पिशवी पोचावतोय.
हम्म. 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 म्हणजे कमीत कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये सुद्धा तुम्ही करू शकता.
हा, करू शकताय.
पण ह्या व्यवसायात समजा उतरायचंय तर ह्यासाठी अशी काय स्पेसिफिक लायसन्स वगैरे लागतात का?
हा, लायसन लागतं याला.
हम्म.
म्हणजे ऍक्च्युअल मध्ये नसेल लायसन तरी चालू शकतं.
हम्म. हम्म.
म्हणजे एखादा माझ्याकडे काहीच नाहीये पण हा व्यवसाय करायचा आहे तरी सुद्धा तो व्यक्ती हा व्यवसाय करू शकतो, पण लायसन गरजेचं आहे.
हम्म. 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 रितसर करायचं म्हणलं तर लायसन्स पाहिजे.
रजिस्टर करायचं म्हटलं तरी लायसन गरजेचं आहे, कारण लायसनची गरज के- केव्हा भास- भासते आपल्याला, ज्यावेळेस तुम्हाला एखादं लोन करायचे आहे, तुम्हाला अं, पुढं काय मोठा व्यवसाय, हा व्यवसाय फक्त वाढवायचे, लायसन पाहिजे.
हम्म. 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 वाढवायचा आहे. हम्म. तर लायसन पाहिजे.
लोन करायचं झालं तर का तर बाजार समितीचं याला लायसन लागतं.
हम्म. बाजार समितीचं एक.
हा, बाजार समिती आणि उद्यम आधार, हा हे दोन अं, ह्या व्यवसायासाठी म्हणजे गरज, बेसिक बेसिक नीड म्हणूनच ती अं, करू शकतात.
हम्म. उद्यम आधार. हम्म. बेसिक बेसिक लायसन.
म्हणजे गरजेचंच आहे ह्याची पण काही गरज नाही.
हम्म. आता हे झालं लायसन्स, म्हणजे दोन बेसिक लायसन आहेत. जर अं, कुणाला दोन हजार पंचवीस मध्ये ह्या व्यवसायात उतरायचंय तर काय त्यानं केलं पाहिजे, कशा पद्धतीने उतरलं पाहिजे, एकदम थोडक्यात?
एकदम थोडक्यात म्हणजे आता भांडवल थोडक्यात मार्केटिंगचं हा व्यवसाय दिसतोय सोपा, पण ह्याला मार्केटिंगचं ज्ञान असणं महत्वाचं आहे.
हम्म. गरज गरजेचं
अं, मग तो व्यक्ती अगदी चार हजार ते पाच हजारच्या भांडवलावर हा व्यवसाय करू शकतो.
करू शकतो.
एक पाच हजार बाबा एक त्याने एक तीन एक दोन तीन पिशव्या आणल्या जाऊन तिथून मार्केटमधून, आणि इथं रिटेल विक्रीला एक पाच रुपये नफा काढून, थोडका नफा आणि जास्त फिरवा फिरवी, म्हणजे अं, लवकर विक्री, थोडका नफा आणि लवकर विक्री, त्या हिशोबानं हा व्यवसाय केला तर फायदेशीर ठरतो.
हम्म. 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 बरोबर. लवकर विक. हम्म. बरोबर. ह्या व्यवसायात अं, एक ऍव्हरेज तुमचा टर्नओव्हर किती होतोय किंवा किती पर्सेंट म्हणजे प्रॉफिटचं गणित इथं चालतं त्या व्यवसायात?
अगदीच जास्तच प्रॉफिट काढायचं म्हटलं तर वीस टक्के आपल्याला प्रॉफिट यातनं मिळू शकतं.
निघू शकतो.
हा, पण आपण आत्ता मी सध्या एवढा प्रॉफिट काढण्याच्या मागं लागत नाही, अगदी दहा ते पंधरा टक्क्याच्या हिशोबावर आपण त्याच्यात प्रॉफिट काढतो.
हम्म. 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 बरोबर. तुमचा एक वार्षिक ऍव्हरेज टर्नओव्हर किती होतो ह्या व्यवसायात?
अं, या व्यवसायातून एक तीन साडेतीन लाखाच्या आसपास आपला जातो टर्नओव्हर.
हम्म. तीन साडेतीन लाखाच्या आसपास जातो.
अगदी त्याच्या वर कमी जास्त मागं पुढं होऊन जात.
हम्म, हम्म. जेव्हा कांद्याचा दर शंभर रुपयानं होता तेव्हा तुमचा टर्नओव्हर किती झालेला?
हम्म. <laughs> त्यावेळेस टर्नओव्हर भरपूर होता, कारण अगदी त्याचं भाग भांडवलच मोठं, फायदा कमी त्यावेळेस, पण भाग भांडवल मोठं होतं.
<laughs> तरी एक अंदाजे. <laughs> हा. मोठ मोठं होतं. टर्नओव्हर खूप होता.
टर्नओव्हर तसा म्हणजे आपण मोजला नाही, पण बऱ्यापैकी होता, भरपूर होता.
हा हा तरी एक, अ, दुप्पट तिप्पट
हा, ते एक दुप्पट तिप्पट होता फक्त टर्नओव्हर, त्यातनं फायदा <laughs> जो आहे तोच.
<laughs> टर्नओव्हर. <laughs> बरोबर. ते शंभर रुपयाच्या काळात.
हा, हिशोबानं.
तुम्ही अ, ह्या व्यवसायात भविष्यात वाढवण्याच्या दृष्टीनं काय करताय का किंवा काय फ्युचर प्लॅन्स आहेत का असे?
फ्युचर प्लॅन मध्ये आता आपल्याला कसं आहे, एक शेतकऱ्याला पण त्या पद्धतीनं मालाचा भाव मिळाला पाहिजे आणि आपल्याला पण त्यातून चार पैसे फायदा झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्या हिशोबानं हा व्यवसाय वाढवायचा झाला तर आहे पुढं, म्हणजे इच्छा आहे, इच्छा आहे.
हम्म. इच्छा आहे. <laughs> बरोबर. एक मला एक ऍव्हरेज फक्त कॅल्क्युलेशन सांगा. जर प्रॉपर व्यापाराच्या दृष्टीनं जर कोण हे व्यवसाय देतंय, अं, चांगली इन्व्हेस्टमेंट करतंय, प्रॉपर शेड वगैरे सगळ्या गोष्टी, तर किती अं, माणूस कमवू शकतो अं, जर चांगली इन्व्हेस्टमेंट असेल त्याला?
हम्म. हम्म.
जर एक छोटंसं गणित सांगा मला.
हा, अगदी चांगलीच इन्व्हेस्टमेंट यात जर असेल तर माणूस यातून भरपूर नफा कमवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
आता एक तुम्ही म्हणताय,
तुमच्या असं अं, बघण्यात कोण असेल उदाहरण सांगायला की खूप चांगला इन्कम व्यवसायाच्या दृष्टीनं कमावतोय असा कोण?
हा, आता एक मित्र आहे माझा पाडळीतला, डाणे म्हणून, तर त्यांनी काय केलं होतं, म्हणजे आयडिया ती मला पण होतीच, पण आपलं कसं जरा भाग भांडवल थोडं कमी पडलं आणि घरगुती अडचण, आजी आमच्या आजारी होती, त्यामुळे मला ते जमलं नाही.
हम्म, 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 हम्म,
पण त्या हिशोबानं केलं तर बऱ्यापैकी नफा कमवू शकतो माणूस.
हम्म, हम्म. ते कॅल्क्युलेशन थोडं सांगा.
कॅल्क्युलेशन म्हणजे आत्ताच्या दराप्रमाणे जर कांदा म्हणजे मागच्या एक वर्षाचा विचार केला तर मागच्या वर्षी एक दहा ते पंधरा रुपयाच्या हिशोबानं कांदा होता.
हम्म, हम्म, हम्म,
खरेदी जर त्याची दहा पंधराच्या हिशोबानं झाली तर काही महिन्यानंतर एक दोन तीन महिन्यातच कांद्याचे दर वाढले होते.
हम्म, हम्म, हम्म,
अगदी किरकोळ करा हळूहळू करता करता बऱ्यापैकी ती शंभरावर पोहोचली होती.
हम्म, हम्म. आणि त्यांनी एवढ्या कमी दरात घेतलेला.
हा, जरी एक दहा रुपये ते पंधरा रुपये, अगदी उच्चांक दर म्हणून वीस रुपयाने जरी त्याने कांदा खरेदी केला एखाद्या व्यक्तीने, तरी तो एक तीन महिने फक्त त्याची काळजी घेणं गरजेचे आहे.
हा हा. हम्म, हम्म, हम्म,
तीन महिने ठेवला, तीन महिन्यानंतर त्या वीस रुपयाचा शंभर टक्के चाळीस रुपये होतं, म्हणजे तीन तीन ते चार महिन्यात होतं.
हम्म. तीन महिन्यात झालं. मला आता आकडा ऐ- ऐकायला थोडा इंटरेस्ट हे झालाय. किती अं, एक मु- अंदाजे किती त्यांनी अर्न केले एक्स वाय झेड?
अं, मग त्यांनी खरेदी केले होते एक बारा ते पंधराच्या हिशोबात पोते त्यांनी खरेदी केली होती, म्हणजे किलो दराने.
हम्म, हम्म, हम्म,
तर एक पोतं त्याला नाही म्हटलं तर एक पंधराचा हिशोब धरला आपण, पंधरा पाचा पंच्याहत्तर, साडेसातशेला एक पोतं पडलं पन्नास किलोचा.
हम्म. हम्म. असं किती माल खरेदी केलेला?
असा त्याने वीस टन माल खरेदी केला होता.
हम्म. हम्म.
तर त्यानं गडबड केली जरा, पण एक पस्तीस ते चाळीस दर आल्यानंतर त्याने तो माल विकला, वीस टन माल.
हम्म. विकला वीस टन माल. किती कॅल्क्युलेशन होत आहे आता मला व्हायला?
अगदी अंदाजे कॅल्क्युलेशन जर काढलं तर वीस टन म्हणजे चारशे पिशवी आली, अं, वीस पिशवीचा एक टन,
हम्म. हं. हम्म.
ह्या हिशोबानं अं, बेदुनी चार, चारशे पिशवीचे ते वीस टन झाले थोडक्यात.
हम्म. हम्म.
तर चारशे पिशवी ही साडेसातशेच्या हिशोबानं काढली, अं, आठ चौक बत्तीस, एक अगदी आठशेच्या हिशोबाने धरली तरी आठ चौक बत्तीस, तीन लाख वीस हजारात त्यानं माल खरेदी केला होता.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याने विक्री करताना अगदी चाळीसच्या हिशोबाने विक्री केली तरी चाळीसच्या हिशोबानं त्याचे झाले अं, चारा पंचे वीस, दोन हजाराला एक पिशवी गेली त्याची.
हम्म. दोन हजाराला एक गेली, खरेदी सातशेला गेली.
एक पिशवी सातशे ते आठशेची खरेदी त्याची पिशवी गेली दोन हजाराला.
ओके.
तर ती दोन हजाराची पिशवी म्हणजे त्याचा नफा निव्वळ इथं एका पिशवी मागच अं, हजार ते बाराशे रुपयाचा इकडे तिकडे करता.
बाराशे रुपये जास्त, बाराशे रुपये जास्त. म्हणजे जरी हजार जरी पकडला तरी अं, त्यांनी जे काही तीन
हा, चारशे पिशवी झाली म्हणजे चार लाख नफा इथंच झाला त्याला दोन महिन्यात.
दोन महिन्यात दोन महिन्यात चार लाख रुपये कांद्यातनं नफा काढला.
फक्त त्याला भांडवलदार मोठा पाहिजे.
भांडवलदार मोठा पाहिजे.
हा, आता हा झाला त्याच्या फायद्याची गोष्ट, पण ह्याच्यामध्ये लॉस पण एवढाच मोठा आहे, तर ती ताकद पण पाहिजे तेवढी.
हम्म. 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 बरोबर.
आता हाच कांदा त्यानं पंधरा रुपयानं खरेदी केला होता, तो मोठा भांडवलदार आहे तो सोसू शकतो.
हं. हम्म.
समजा हा पंधरानं खरेदी केलेला कांदा अचानक मार्केट ढासळलं
हम्म. हम्म.
आणि पाच रुपयेवरच आला
<laughs> बरोबर.
तर वरच्या दहा रुपयाचा लॉस आहे.
बरोबर.
मग त्यानं अगदी चारशे पिशवीत खरेदी केली, त्या चारशे पिशवीत त्याचा लॉस इथं पाचशे रुपये, एका पिशवी मागं पाचशे रुपयाचा लॉस,
हम्म. हम्म.
चारशे पिशवी मागं दोन लाखाचा लॉस.
हम्म.
म्हणजे कमी एक थोडका म्हणजे कष्टानं किंवा अं, कर्ज काढून अशा हिशोबानं जर आपण भांडवल घालणार असलो तर हा लॉस भरून काढणं म्हणजे ते तोट्याचंच काम आहे एकदम.
हम्म. बरोबर. आणि ते एवढं जमलं पण पाहिजे.
जमलं पण पाहिजे.
<laughs> बरोबर आहे. या अशा काही गोष्टी पण आहेत त्याच्यामध्ये.
आहे त्यात फायदाच होईल काय नाही, व्यवसाय म्हणलं की तोटा पण आला.
असं काय नाही, व्यवसाय म्हणलं की त्यात तोटा पण होण्याच्या तेवढ्या शक्यता आहेत. बरोबर. ते तुम्हाला हँडल करता आलं पाहिजे.
आता हा काही वेळेस मी तोटा पण खाल्लाय, अठरा अठरा ते वीस वीस हजार रुपयाचा चार ते पाच दिवसातला तोटा आहे माझा.
हम्म. बरोबर.
मटेरियल आणलं, आज आणलं, एक चार दिवसात ते मटेरियल म्हणजे खराब होत गेलं. म्हणजे त्यावेळेस आपल्याला चांगलं म्हणूनच घेतलं होतं, ते कळलं नाही.
हम्म. हम्म.
ते काय कारणास्तव एका म्हणजे बंद खोलीत गाडीत असंच पॅक राहिलं, खराब झालं ते मटेरियल, लॉस झाला.
हम्म, हम्म. आणि ते खराब झालं. हम्म. मग तो लॉस झाला.
अगदी मी पंधरा रुपयाची तेरा रुपयाची केलेली खरेदी मला आठ रुपयानं सात रुपयाने विक्री करावी लागली, ती
हम्म. बरोबर. मग एवढा लॉस मध्ये पण व्यवहार झाला.
झालेला आहे.
बरोबर. आता सरांनी एवढी सगळी माहिती दिली, अं, खूप छान वाटलं सरांबरोबर बोलून. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.